नमस्कार मित्रांनो, काय तुम्ही पण ए टी एममधून पैसे काढता? तर ए टी एममधून पैसे काढत असताना ए टी एममधून निघाली फाटकी नोट, मग करा हा उपाय ताबडतोब. म्हणजेच ए टी एममधून जर फाटकी नोट निघाली तर काय करायचं आहे ते आपण पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, ही माझी विनंती आहे. तर चला आपण पाहूयात ए टी एममधून फाटकी नोट निघाली तर काय करायचे आहे. तर अनेकदा ए टी एम मशीनमधून फाटकी नोट बाहेर येते फाटकी नोट बाहेर येते. या फाटक्या नोटामुळे नागरिकांना नाहकचा त्रास होतो. तर काय करायचे? फाटकी नोट बाहेर आल्यास काय करणार तुम्ही? तर ए टी एममधून जर फाटकी नोट बाहेर आली तर काय करणार? तर फाटकी नोट बाहेर आल्यास लागलीच ए टी एममधील कॅमेरा दाखवा. म्हणजेच फाटकी नोट जी आली आहे ए टी एममधून ती लगेच तुम्ही ए टी एममध्ये कॅमेरा कॅमेरा असतो त्या कॅमेरामध्ये तुम्हाला ती नोट दाखवायची आहे फाटकी. आणि नंतर काय करायचं आहे, ज्या बँकेचे ए टी एम असेल ति तिथल्या शाखेत लगेच जा. म्हणजेच समजा स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या बँकेचं ते ए टी एम आहे तर त्या बँकेत लगेच तुम्ही जायचं आहे. म्हणजे ज्या बँकेचं ए टी एम आहे त्या बँकेत तुम्ही लगेच जायचं आहे. नंतर आहे पैसे काढण्याचा एस एम एस अथवा ए टी एमची पावती दाखवा. म्हणजेच पैसे काढल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलवर एक एस एम एस आला असेल किंवा ए टी एममध्ये पावती येते, ती पावती तुम्हाला तिथे दाखवायची आहे त्या बँकमध्ये गेल्याच्यानंतर. तर नंतर काय करायचं आहे, एक अर्ज भरून ही नोट ब बदलविता येते. म्हणजे एक अर्ज लिहायचा आहे आणि ती नोट बदलून घ्यायची आहे. तर तर असं करायचं आहे जर ए टी एममधून जर फाटकी नोट आली असेल तर. तर अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.